जगातील सर्वात मोठा लोकशाही देश असलेल्या भारतात loksabha निवडणूक 2024साठी मतदान 19 एप्रिलपासून सुरुवात झाली. पहिल्या टप्प्यात एकूण 102 जागांवर शुक्रवारी मतदान होत आहे. मतदानानंतर डाव्या हाताच्या बोटावर निळ्या शाईने, ज्याला election ink देखील बोललं जातं, याची खूण केली जाते. ही खूण ही लोकशाहीच्या उत्सवात तुम्ही सहभाग घेताय याची पोचपावती समजली जाते. अनेक जण मतदान केल्यानंतर बोटावरील निळ्या शाईचा फोटो देखील सोशल मीडियावरती टाकत असतात. तुमच्या बोटावरची निळी शाई हा पुरावा आहे की तुम्ही तुमचे मत सरकार स्थापन करण्यासाठी एखाद्या राजकीय पक्षाला दिला आहात. भारतीय निवडणुकांमध्ये निळ्या शाईचा समावेश करण्याचे प्रथम श्रेय निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांना जातं. परंतु ही निळी शाई आली कुठून, याचा शोध कोणी लावला आणि ही शाई तुम्ही वापरण्यास नकार देऊ शकता का, हे जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी ओंकार. निवडणूक शाई म्हणजे काय? तर पाणी आधारित शाई जी सिल्वर नायट्रेट, विविध रंग आणि काही सेल यांचे मिश्रण आहे. लोक ज्याला निवडणुकीची शाई म्हणून ओळखले जातात. सेकंदाच्या आत बोटाच्या नखांवर, त्वचेवर ही लावल्यास जवळपास अमिट छाप सोडून जाते. या शाईची निर्मिती झाली कशी? news 18ने दिलेल्या वृत्तानुसार नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी नवी दिल्ली येथील केमिस्ट डॉक्टर नाहर सिंग हे सध्या या फॉर्म्युलेशनचे संरक्षक आहेत. डॉक्टर सिंह म्हणतात, हे एक गुपित आहे. election इंकवर कधीही पेटंट घेतलं गेलं नाही, जेणेकरून ते अत्यंत गोपनीय ठेवलं गेले. हे रहस्य 1962 पासून कधीही उघड झालेलं नाही. भारताला स्वातंत्र्य मिळाले त्यावेळी निळ्या शाईची विकास झाला. NPLकडे या शाईची कोणतीही लेखी नोंद नाही. औद्योगिक संशोधन परिषदेने रसायनशास्त्रज्ञ याची निर्मिती केली. नंतर ते पाकिस्तानात गेले. भारतात हे काम त्यांच्या सहकाऱ्यांनी, विशेषतः LM Goyal, doctor Mathur आणि पुरी यांनी केलं आहे. निवडणूक शाई पहिल्यांदा कधी वापरली गेली? 1962मध्ये देशात तिसऱ्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. तेव्हापासून ही सर्व संसदीय निवडणुकां पद्धतींमध्ये या मतदारांना चिन्हांकित करण्यासाठी ही निवडणूक शाई वापरली गेली. दुहेरी मतदान रोखण्यासाठी याचा वापर केला जातो. डॉक्टर सिंह सांगतात की निळी शाई पाणी, डिटर्जंट, साबण, इतर सॉल्व्हेंटच्या क्रियेला बंधनकारक आहे. म्हणजे तुम्ही हात कशानेही धुतला तरीही तत्काळ जाणार नाही शाई. काही जणांच्या नखावरती आठवडा आठवडाभर राहू शकते. तशा त्वचेवर देखील काही परिणाम होतो. ही शाई तयार कुठून होते? दक्षिण भारतातील एका कंपनीत आता ही निळी शाई तयार केली जाते. Mysore paint of washing limited नावाची कंपनी ही शाई तयार करते. NPLने 1962मध्ये परवाना आणि या शाईची सर्व माहिती म्हैसूर पेंट्स आणि लिमिटेड कंपनीकडे हस्तांतरित केली आहे. MPL ही निवडणूक शाई मोठ्या प्रमाणात विकत नाही आणि ही शाई फक्त सरकार निवडणुकीशी संबंधित एजन्सीलाच पुरवली जाते. 2024च्या निवडणुकीसाठी कंपनीने निवडणूक आयोगाला शाईच्या 28 लाख बाटल्या दिल्या होत्या. 2024च्या निवडणुकांसाठी MPUL हे भारतीय निवडणूक आयोगाला सुमारे 28 लाख निळ्या शाईच्या बाटल्या पुरवणार आहे. याची किंमत 58 कोटीच्या आसपास सांगितली जाते. 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीत निवडणूक आयोगाला सुमारे 26,000 लिटर निवडणूक शाईंचा पुरवठा करण्यात आला होता. या शाईंमध्ये 10 ते 18% सिल्वर नायट्रेट आणि इतर सॉल्व्हेंट्स असतात. सिल्वर नायट्रेट त्वचेसाठी सुरक्षित मानले जाते. MPUL CEO Mohammed Irfan म्हणतात, आम्ही सुमारे 1 अब्ज लोकांना शाई देऊ शकतो. MULने विकसित केलेल्या निवडणूक शाईंच्या वापरामुळे भारतातील निवडणूक प्रक्रियेत अखंडता राखण्याचं आणि मतदारांची फसवणूक रोखण्यास मदत केली आहे. निवडणुकींची निश्चितता आणि पारदर्शकता अनिश्चित करण्यासाठी हे एक साधन मानलं गेले. MPULने आजपर्यंत निवडणुकीची शाई पुरवली गेली आणि आतापर्यंत MPULने निळ्या शाईचं Malaysia, Canada, Cambodia, Ghana, Pakistan, Turkey, Nigeria, Nepal, Guinea, Madagascar, Dubai, plain व्लोन, दक्षिण आफ्रिका, डेन्मार्क, मंगोलिया यासह 35 देशांमध्ये मागणी तसा त्यांनी पुरवठा केला. मतदानापूर्वी ते का लागू केले जाते? मतदानानंतर मत दिल्याची पडताळणी होताच मतदानाच्या डाव्या हाताच्या बोटावर या शाईने खूण केली जाते, जेणेकरून मतदार मतदान केल्यावर मतदान केंद्र सोडतो तोपर्यंत निवडणूक शाई सुकण्यासाठी आणि बोटावर एक वेगळे अमिट चिन्ह विकसित होण्यासाठी पुरेसा वेळ घेतो. तुम्ही शाई वापरण्यास नकार देऊ शकता का? जर मतदाराने सूचनानुसार डाव्या बोटांवर शाई लावण्यास परवानगी नाकारली किंवा त्याच्या बोटावर आधीच शाईनं चिन्हांकित केलं असेल तर त्यांना मतदान करण्याची परवानगी दिली जाणार नाही. मतदाराने शाईची खूण करण्यासाठी काही केले तर त्याला मतदान करण्यापासूनही रोखले जाऊ शकतं. बोटात तेलकट किंवा स्निग्ध पदार्थ असल्यास अमिट शाईची चिन्ह तटस्थ करण्याच्या उद्देशाने अधिकारी प्रथम त्याचा बोट साफ करतात आणि नंतर ती शाई लावतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.